कानादा नमस्कार.
नमस्कार दादा.
छान अशी गाडी आज प्रेक्षकांच्या एक पाहण्यासारखी गाडी झाली. आज मुंबईला ज्या गाडीचं एक खूप मोठं नाव आहे, खुटारीकरांचा सोन्या आणि गोलिवलीकरांचा टिटवी, आज ती गाडी झाली तुम्हाला समोरून आणि तुम्हाला गुलाल मिळालेला, काय बोलाल आज?
आज गुलाल आमचा फार महत्त्वाचा होता, कारण की मेहबूब आणि सोन्या ही जवळजवळ 3 वेळा लढत झालेली आहे. 2 वेळा पराभूत सोन्याने केलेला आहे आम्हाला आणि तिसरी वेळी याची शर्यत होती, आजची त्याची शर्यत होती, महबूबची होती, खास करा आमची पण नव्हती, कारण की त्याची त्यालाच आज सिद्ध करायचा होता का एवढ्या वर्ष नाव ठेवलं आहे, तो नाव कसा तयार केला त्यांनी स्वतःनी आणि कशामुळे त्याला ओळखलं जातात हे त्यालाच सिद्ध करायचा होता. आज आम्ही काय मालक म्हणून आज आम्ही एकत्र होतो दोन्ही पण, सोन्यावाल्या पण आम्ही एकत्र होतो आणि आम्ही सुद्धा एकत्र होतो सुट्टीला. पण आज त्यांनी त्याची स्वतःची इज्जत ठेवली, आम्ही आजच मानू, कारण की बैल एवढा म्हातारी झाला आहे आणि याच ओवल्याच्या मैदानात हे छानशी गाडी पळाली, जेलर पळाला नंतर शेटचा आणि मेहबूब, आणि म्हणजे आम्हाला गॅरंटी नव्हती का ही गाडी आमची मारेल म्हणून, कारण की जेलर सुद्धा नवीन होता बैल आणि महबूबला अनुभव होता, पण त्याच्यामुळं जो वयाच्या मान्यतेनुसार आम्हाला गॅरंटी कमीच होती. पण आज त्यांनी वयाची मर्यादा न ठेवता ती गाडी विजय प्राप्त करून दिला. आम्ही खूप आभार मानतो खरं तर म्हणजे बैलाचंच, तर त्यांनी आज आम्हाला विजय प्राप्त करून दिला.
आणि नेहमी तुमच्या माध्यमातून एक शब्द सांगायचा तुम्ही की म्हातारा झाला आहे पण तरी पण आम्ही बघा तो काय करतोय, कसा पळतोय, तो प्रेक्षकांसाठी पळणार, तुमच्या चाहत्यांसाठी पळणार.
100% तो इच्छेनुसार इच्छेसाठीच बैल पाळणार होता आणि त्यांच्या इच्छेसाठी आज पळाला, कारण की आज हे त्याच्यामुळं आज क्राऊड इथे जमा झालता, कारण की गेल्या 2 वर्षा अगोदर याच मैदानात तो पराभव झालेला, मथुर सोबत होता आणि तिथं सोन्यानं बकासूर होता. आम्ही लय मोठी आमची अस्तित्वाची लढाई झाली आणि आज आम्ही विजय प्राप्त केलाय आणि तो म्हातारीपणे ह्यो सिद्ध दाखवणार आहे आणि त्याच्या आमच्या मेहनतीवर आणि त्याच्या कर्मावर ह्यो आम्हाला भरपूर विश्वास आहे. म्हणून मी जेव्हा तेव्हा छाती ठोकून या वर्षी सांगत होतो का बैल अजून म्हातारा झालाय, पण या वर्षी नक्कीच मोठी कामगिरी करून दाखवेल. तर आज वाटतंय, अशी आम्हाला वाटत आहे, आमच्या मनासाठी तर वाटतंय का आज त्यांनी करून दाखवली. पुढचा 2 महिने अजून जायचं, पण अजून काही सांगू शकत नाही. शेवटाला आम्ही पण त्याच्यावर एकदम स्पेशल टाकणार नाही, कारण की वय झालेलं आहे त्याचा.
म्हणजे आजचा हा गुलाल मला वाटतं या सीझनचा एक महत्त्वाचा गुलाल झाला.
आज महत्त्वाचा गुलाल असेल, कदाचित सोन्यावाला आणि टिटवीवाला पण त्याचा अभिमान असेल का तर वयाच्या एवढे वय झालेत आणि बैल आपले एवढे घासाघाशी करून शर्यत जिंकतोय, कारण त्या बैला या बैलावर त्यांना पण अभिमान वाटला असेल मला तर वाटतंय.
आणि नक्कीच तुम्ही पायऱ्यामध्ये पण पळालेले आहेत.
आम्ही पायऱ्यामध्ये पळवलेले आहेत. आज आमचा बैल पण न सांगून निघलेला आहे आणि सोन्यावन न सांगता निघलेला आहे.
आणि मैदान बघा, जो मला वाटतं मागचा एक मैदान झाला उलट्या दिशेने, आज पुन्हा तीच दिशा दिली मैदानाला आणि उजव्या बाजून मैदान केला.
मी मागच्या मैदानातच बोललेलो, कारण की पुढं आवराला जागा कमी होती, मागचा जो उलटा मैदान केला तो का जेणेकरून जुना होता तसा अड्डा तसा करा, कारण की याची दखल नंद्रा शेटणी आणि त्यांच्या ग्रामस्थांनी घेतली चांगल्यापैकीच आणि होता असा अड्डा केला आणि बैलाच्या पालनांसाठी पण आणि प्रेक्षकांसाठी पण चांगला असा यशस्वी ठरलेला अड्डा आहे.
ड्रायव्हरविषयी बोला ना दोन शब्द.
ड्रायव्हर एकदम जिद्दी आणि चिकाटीचा ड्रायव्हर आहे आणि 100% गाडीला फुल सपोर्ट करते तो. आणि त्याच्या चांगलं तो काही पण बोलते बोलते दादा बैल फक्त गाडी रुटीन लागू दे, माझ्याकडून काही चुकी होणार नाही, एवढा आश्वासन आम्हाला 100% देते. आणि खास करून आमचा घरचा ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर आहे, तोही आमच्यासाठी आज सुट्टीला आला, बैलासाठी आला, बैलासाठी आवाज देत होता. आवाज बैलाला कानी जे याला सूरजला कानमंत्र सुद्धा दिलेले आहेत का, तर जेणेकरून मला तर वाटतंय का त्यांनी बैलाच्याच काहीतरी खाना कोणा सांगले असतील. आणि याच्या अगोदर बैल महबूब बाबूशिवाय दुसरा कोणा पळतच नव्हता, पण आज बैल पळाला, 100% त्याचाच योगदान कुठेतरी सूरजला असेल.
नक्कीच. आणि महबूबनी या मैदानामध्ये ना अनेक इतिहास रचलेला, आज त्याचमध्ये आज नाव हा नोंदला जाईल आजच्या गाडीचा.
100% आज नोंदलाच जाईल, कारण की मागे पण हारून सुद्धा इतिहास नोंदला होता ना, आज जिंकून सुद्धा नोंदल, आज आज अशी अपेक्षा आहे आमची.
बरोबर आहे. आता काय आज एक समज आपली गाडी पण सकाळी एक मेहरबानची गाडी झाली, ती पडली, पण कुठेतरी ती गाडीची कमतरता भरून काढली आज या गाडीने.
हां, ती गाडीच्या 100% कमतरता भरून काढली. तर थोड्याच वेळात आम्ही घरच्या गाडीतून फेरा काढू. आणि आज त्यांनी म्हणजे जेव्हा मेहरबानची हारली, पण ती आम्ही आता वाटत आता विजय प्राप्त केल्यानंतर आम्हाला वाटत नाही का ती गाडी आमची झाली ना आमची हारली म्हणून.
आणि बाईंच्या सोबत तुम्ही गाडीवर पण बसलेले त्या.
काही नाही विषय असा भाईंच्यासोबत झाली, कारण की भाईंचे प्रेमळ व्यक्तिमत्व आणि त्यांच्यासारखे खेळाडू मग ते या क्षेत्रात आता फार कमी उरलेत. आणि त्यांचे पण असं काही विषय नसतो, हारो जिंको, जसं मी हारलो तसं पण माझ्या खांद्यावर टाकून का ना आपली जोडी जिंकली, तू हारो मी जिंको, हे आता माझ्या गाड्यावर फोटो काढायचा. आम्ही पण हौसून गेलो, कारण की आम्हाला विरुद्ध पक्ष विरुद्ध असावा तर असा असावा, तर हारल्यानंतर पण खुश आणि जिंकल्यानंतर पण खुशच असतात.
चालेल, अभिनंदन तुम्हाला, गुलाल घेतला आणि घरच्या गाडीच्या फेऱ्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद दादा.